सर्व भजन प्रेमिकांना माझा नमस्कार आहे. आज आपल्याला नवीन राग शिकायचा आहे, जनसमोहिनी. कलावतीसारखाच आहे, परंतु याच्यामध्ये रे आहे. रे काढला की कलावती होईल. तर आपण आता याचा आरोह आणि अवरोह पाहूया. नी कोमल आहे, बाकी सर्व स्वर शुद्ध आहेत. तर आरोह अवरोह पाहूया. आ सा रे ग प ध नि सा, सा नि ध प ग रे सा, सा रे ग प ध नि सा, सा नि ध प ग रे सा. याची पकड अशी आहे. प ध नि ध प ग रे नि ध सा. पुन्हा एकदा पहा. प ध नि ध प ग रे नि ध सा. राग छान आहे. प्रत्यक्ष आपण या ठिकाणी गाऊन पाहूया. सप्तपुऱ्या माझी पंढरी पावन, सप्तपुऱ्या माझी पंढरी पावन. सप्तपुऱ्या माझी पंढरी पावन, सप्तपुऱ्या माझी पंढरी पावन. नाम घोष जाण वैष्णव करीती, नाम घोष जाण वैष्णव करीती. देव तो विठ्ठल, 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 देव तो विठ्ठल. आहे सोपा बोल वाचे म्हणता, आहे सोपा बोल वाचे म्हणता. आहे सोपा बोल वाचे म्हणता, देव तो विठ्ठल, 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 देव तो विठ्ठल. आणिक काही नको या परते साधन, आणिक काही नको या परते साधन. आणिक काही नको या परते साधन, आणिक काही नको, आणिक काही, आणिक काही नको या परते साधन. विठ्ठल निधान टाकोनिया, विठ्ठल निधान टाकोनिया. विठ्ठल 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 निधान टाकोनिया, विठ्ठल निधान टाकोनिया, विठ्ठल निधान टाकोनिया, विठ्ठल निधान टाकोनिया. देव तो विठ्ठल, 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 देव तो विठ्ठल. एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, सा नि नि ध ध प प ग ध प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 नि नि ध ध प प ग ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 नि नि ध ध प प ग ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 सा. एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, आन नेने मनी दूजे काही, आन नेने मनी दूजे काही. देव तो विठ्ठल, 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 देव तो विठ्ठल. आहे सोपा बोल वाचे म्हणता, आहे सोपा बोल वाचे म्हणता, देव तो विठ्ठल, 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 देव तो विठ्ठल. अशा प्रकारे एक चक्रधार तान घेतलेली आहे आणि जास्त काही लांबवलं नाही. आता मी थोडंसं नोटेशन सांगण्याचा प्रयत्न करतो. पाहिजे तर पुन्हा एकदा पुस्तक मी नोटेशनमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चांगली तान ऐका, हातावर बसवा आणि पुन्हा पेटीवर वाजवण्याचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी नोटेशन सोपं आहे, छानसा अभंग आहे. एका जनार्दनी विठ्ठला वाचुनी, आन नेने मनी दुजे काही. विठ्ठलावरचं प्रेम जे आहे ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. देव तो विठ्ठल, देव तो विठ्ठल, आहे सोपा बोल वाचे म्हणता. नामस्मरणाचंही महत्व आहे. तर आपण या ठिकाणी नोटेशन कसं आहे ते पाहू. देव तो विठ्ठल, सा सा ग प ध सा नि सा नि ध प, देव तो विठ्ठल, सा सा ग प ध सा सा नि ध प. देव देव तो विठ्ठल रे रे नी नी सा सा, देव तो विठ्ठल रे रे नी नी सा सा. असं आहे. सप्तपुऱ्या माझी पंढरी पावन, नामघोष जाण वैष्णव करीती आणि देव तो विठ्ठल देव तो विठ्ठल आहे सोपा बोल वाचे म्हणता, सारखंच नोटेशन आहे. अनिक काही नको या परते साधन पाहूया. अनिक काही नको गप निध सा सा, अनिक काही नको गप निध सा सा, या परते साधन सा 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 रे नि ध प, सा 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 रे नि ध प. झालं. नंतर विठ्ठल निधान सोपा आहे. ध ध ध ध ध ध विठ्ठल निधान ता कोणिया निध प ग प प ता कोणिया निध प ग प प. ठीक आहे. आता एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, एका जनार्दनी गप निध सा सा, एका जनार्दनी गप निध सा सा, विठ्ठला वाचोनी सा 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 रे नि ध प, सा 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 रे नि ध प, विठ्ठला वाचोनी. आनने मनी वरचे प्रमाणेच आहे. ध ध ध ध ध ध आनने मणी तुझे काही निध प ग प प तुझे काही. अशा प्रकारे सोपंसं नोटेशन आहे. एकदा पुन्हा मी चक्रधार वाजून दाखवतो, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. सोपं आहे. एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी, सा नि नि ध ध प प ग ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 नि नि ध ध प प ग ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 नि नि ध ध प प ग ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 ग प ध नि सा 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 सा. एका जनार्दनी विठ्ठला वाचोनी. अशा प्रकारे याच्यामध्ये चक्रधार तान फक्त हातावर बसवा आणि काही शंका आलीच तर कॉमेंट्समध्ये कळवा. आणि माझं हे चॅनेल जे आहे ते आता नवीन काहीतरी आलेलं आहे, हाईप करा, तर हाईपही करत जा, सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कॉमेंट द्या. पण ते हाईपची काहीतरी नवीन आलेली आहे संकल्पना. हाईपचं बटन असतं ते हे खाली सबस्क्रायबरच्या खाली एक उजव्या हाताला, ते हाईप केलं की अजून त्या व्हिडिओला गेटअप येतो आणि बऱ्याच लोकांपर्यंत व्हिडिओ जातो असं म्हणतात. तर या ठिकाणी आपण थांबूया. अभंग गोड आहे, छानशी प्रॅक्टिस करा. रामकृष्ण हरी.